वापस येतो का असं आहे?
सातपूर MIDCतील महत्त्वाची मानली जाणारी ज्योति स्ट्रक्चर लिमिटेड कंपनीला दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. याबाबत प्राथमिक माहितीनुसार असं आहे की ज्योति स्ट्रक्चर लिमिटेड सातपूर MIDCतील प्लांट नंबर 2 या कंपनीत मेंटेनन्ससाठी ठेवण्यात आलेल्या टँकला भीषण आग लागली. त्यामुळे कंपनीतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी तत्काळ अग्निशमन विभागाला सूचित केलं. माहिती मिळताच अग्निशमन विभाग घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. त्यानंतर अग्निशमन विभागानं सिडको, मुंबई नाका, शिंगाडा तलाव अशा ठिकाणाहून फायर टँक मागवून आग विझवण्याचे प्रयत्न केले. ही आग नक्की कशामुळे लागली त्याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. या आगीच्या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी देखील तत्काळ घटनास्थळी दाखल होत मदत कार्य केलं आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.
हा, मी प्लॅट टूला आहे सकाळपासून. तिथं आलो होतो, आता काम चालू आहे इकडे. ठीक आहे.